हरीहरा तु शिवशंकरा पावशील का नाही? हरीहरा तु शिवशंकरा पावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? पुत्र तुझा हा गजानन, सर्वाधी त्याचा मान. तेहतीस कोटी देवामध्ये दिले तुला पहिले स्थान. मंगलमूर्ती रूप तुझे तू धावशील का नाही? मंगलमूर्ती रूप तुझे तू धावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? हरीहरा तु शिवशंकरा पावशील का नाही? हरीहरा तु शिवशंकरा पावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? भक्त तुझा हा कांत करीतो, तुला बघण्याशी मनी झुरतो. त्रिशूल डमरू हातामध्ये, शंख झनकार करीतो. नंद्यावरचे रूप मला तू धावशील का नाही? नंद्यावरचे रूप मला तू धावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? हरीहरा तु शिवशंकरा पावशील का नाही? हरीहरा तु शिवशंकरा पावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? जटामध्ये गंगा काखेमध्ये झोळी, चंद्र शोभे माथ्यावरती. लाखो हजारो भक्ताशी तूने दिले वरदान चौऱ्या गडाशी. विशंभराला दर्शन देशील की नाही? विशंभराला दर्शन देशील की नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? हरीहरा तु शिवशंकरा पावशील का नाही? हरीहरा तु शिवशंकरा पावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही?